नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. तर चला सुरुवात करूया. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभवाय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तात्रय दिगंबराय यतिवराय स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परम सुखनंदन केवल ज्ञानमूर्ती हृदय गगनदृशनम तस्वमिदलक्षम एकनेत्र विमलमंचल सर्व साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पंचनेत्र श्वासवंदन कंठा टोपीच माला दंडक कमंडधारक कंठयाकर रक्षक त्रिगुणरहित त्रिलोकपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ धारक पाहिमा. जय जय श्री सागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषनयना अनंत वेशा अनादिमातीतानंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारमी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवंदन शिवकुमार एकदंत फरशधर अगमय लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे व्हावे हे जिचा वर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येती हाता ती ब्रह्मा सुद्धा नियमिली जो ज्ञानधीर विनाशक अविद्या कानछेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पिता ते श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवतांचा अवतार लीला विग्रह त्रिकुमार दत्तात्रेय नियमिला धर्मसंस्थापा कारणे युगायुगी अवतार घेणे नाना विविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य मंग घेते अवतार प्रत्यक्ष जो का प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साजार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोण या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध झाले अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नाना विविध भक्त मनोरथ पुरविले त्यांचे साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर जोडून आपला विज्ञात महिमा जनी गायोचे आयोजले करता आणि करिता तुची एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसची ऐसे एकूण स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागे अभय देती वरदस्ते करुणी आता नमो साधुवृत्त जास्ती नाही भेदाभेद ते ते स्वाद सुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बौद्ध ग्रंथ असले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग नमिले कवी कवी कालिदास ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली श्रीधर आणि वामन ज्याची नाट्य ग्रंथरचना पाहून ज्ञानते डोलविती मान त्यांचे चरण नियमिले ईश्वर चरणी जडले चित्त ऐसे तुकारामाधिक भक्त ग्रंथारमी तया निमित्त वरप्रसादा कारणे आहो तुम्ही संतजनी मजनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ राहून ग्रंथरचना करावी.
आता करू नमन जे का श्रोते विचलक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले परी अमृत जाणुनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृत वाणी ते इकडे न पहावे. स्वामीच्या लीला बहुत असी प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरले समुद्राचा त्या महा दिथुनी पाही अनमोल मुक्ता फळे घेतली काही द्याव्या मानसुज्ञान अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समस्त आदरे भक्त परिसोद प्रथमाध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरम नाम प्रथमाध्याय गोढा. श्री शंकर नमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभ नमस्तु.